महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांसह कर्नाटकच्या उत्तरेकडील जिल्ह्यात वैद्यकीय सेवेसाठी विश्वासार्ह आणि लोकप्रिय ठरलेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एआयचा वापर करून एकाच दिवशी हृदयरोगावरील तीन अतिजटिल शस्त्रक्रिया सोमवारी करण्यात आल्या. भैया चौक येथे असलेल्या एसीएस हॉस्पिटलमध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हृदयरोगतज्ञ डॉक्टर जसकरण सिंग दुग्गल यांच्या साथीने डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी या दुर्मिळ शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती डॉक्टर प्रमोद पवार आणि डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. हृदयरोगावरील शस्त्रक्रियेत अत्यंत जटिल आणि अवघड समजल्या जाणाऱ्या IVUS, rota ablation, bifurcation angioplasty, intravascular lithotripsy, ultra low contrast आदी पद्धतींचा वापर करताना यात एआयचा वापर करून शस्त्रक्रियेचे निदान केल्यास त्यातील अचूकता वाढते, हे वैद्यकीय संशोधनातून सिद्ध झाले आहे. याबाबत माहिती देण्यासाठी एसीएस हॉस्पिटलमध्ये सोमवारी आयोजित कार्यशाळेत डॉक्टर जसकिरण सिंग दुग्गल यांनी मार्गदर्शन केले आणि या तीन शस्त्रक्रिया करण्यासाठी मोलाची साथही दिली. पुणे येथील एका रुग्णाची एका वर्षभरापूर्वी बायपास शस्त्रक्रिया झाली होती. यानंतर पुढील 6 महिन्यातच त्यांची रक्तवाहिनी बंद पडली. अवघ्या 3 महिन्यांपूर्वी एन्जिओप्लास्टीही करण्यात आली होती. मात्र तरीही या रुग्णाचा त्रास कमी न झाल्याने रुग्ण सोलापुरातील एसीएस हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेसाठी दाखल होता. या रुग्णावर 3 तास शस्त्रक्रिया करण्यात आली. तसेच सोलापूर आणि धाराशिवमधील प्रत्येकी एक रुग्णाच्याही शस्त्रक्रियेचे निदान एआयद्वारे करण्यात आले. पुणे, धाराशिव आणि सोलापुरातील रुग्णांवर जटिल शस्त्रक्रिया करण्यासाठी मोलाची साथ दिल्याबद्दल डॉक्टर जसकिरण सिंग दुग्गल यांचा डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर राहुल कारीमुंगी, डॉक्टर दीपक गायकवाड यांनी सन्मान केला. एआयचा वापर करून सोलापुरात करण्यात आलेल्या अतिजटिल हृदय शस्त्रक्रियांमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. या पत्रकार परिषदेस डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर राहुल कारीमुंगी, डॉक्टर दीपक गायकवाड आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.